तर स्वागत आहे शेतकरी मित्रांनो, भारतातील सर्वाधिक उत्पादन AMRUT PATTERN TECHNIQUEमध्ये. शेतकरी मित्रांनो, मी दिनेश देशमुख. आज 12 जून 2024. शेतकरी मित्रांनो, आज आपण आलो AMRUT PATTERN पद्धतीने डेव्हलप केल्या जात असलेल्या कपाशी पिकाच्या प्लॉटमध्ये. आज 12 जून रोजी या शेतामध्ये कपाशीची लागवड चालू आहे आणि बघू शकता हायवेला, जो का नागपूर आणि तुळजापूर हायवे आहे, त्याच रोडवर आपल्याला हा कापूस बघायला मिळेल. गावाचे नाव आहे आंबोडा, तालुका महागाव आणि जिल्हा यवतमाळ. इथं आपण 28 मेपर्यंत म्हणजे शेवटच्या महिन्यामध्ये जेव्हा आपण कापूस काढतो तोपर्यंत आपण इथे येऊन या कपाशीची पाहणी कधीही पण करू शकता. ज्या शेतकऱ्यांना वाटते एकरी 40-50 क्विंटल उत्पादन शक्य नाही, त्या शेतकऱ्यांनी आवर्जून इथं भेट द्यायला हवी. आज आपण या व्हिडिओमध्ये माहिती घेऊया की AMRUT PATTERN पद्धतीने जे अंतर आहे आपलं 5 बाय 7 बाय 1 भारी जमिनीमध्ये, पण आपल्याला जे इथं जमीन बघायला मिळते हे हलक्या जमिनीमध्ये आहे आणि हलक्या जमिनीमध्ये सुद्धा 5 बाय 7 बाय 1 या पद्धतीमध्ये चांगल्या प्रकारे AMRUT PATTERN पद्धतीच्या नियोजनाखाली कापूस येऊ शकतो. यासाठी आपण हा प्लॉट इथं तयार करत आहे. आज आपण या व्हिडिओमध्ये माहिती घेणार आहोत का AMRUT PATTERN पद्धतीने जे आपलं अंतर आहे 5 बाय 7 बाय 1 याची लागवड कशा पद्धतीने करायला हवी. अनेक शेतकऱ्यांना लावण्याचं जे अंतर आहे हे समजत नाही, म्हणजेच जेव्हा आपण बैलांना काकरी मारतो तेव्हा 5 बाय 7 बाय 1 करता येत नाही किंवा ट्रॅक्टरने सुद्धा 5 बाय 7 बाय 1 करता येत नाहीत. ही एक सोपी पद्धत आहे. या सोप्या पद्धतीमध्ये सुद्धा आपण लवकरात म्हणजे 4 किंवा 5 जरी लेबर असेल तर एका एकरमध्ये 2.5, 3, 4 एकरच्या दरम्यान चांगली मजूर असेल तर 4 एकरपर्यंत सुद्धा आपण अशा पद्धतीने कपाशीची लागवड एका दिवसामध्ये करू शकता. हे 7चं अंतर आहे, हे 5चं अंतर आहे आणि परत 7चं अंतर आहे आणि एका फुटावर इथं लागवड आपल्याला बघायला मिळते. ते काटूक घ्या, उचला उचला काटूक. आता या काठीपासून त्या काठीचं जे अंतर आहे बघू शकता, हे 7 फुटाचं आहे आणि त्या काठाला सुद्धा 2 काटका आहेत, म्हणजे 5 बाय 7चे. आता हे जे लाकूड आहे आपण बघू शकता, हे जे लाकूड आहे हे 7 फुटाचं लाकूड आहे आणि परत येथून या काटकापासून हे काटूक जे आहे 5 फूट आहे. ऑलरेडी पहिलेच आपण ओळखणी इथं करून ठेवलेले आहे. आणि यानंतर आता ही जी दोरी आहे म्हणजे त्या तासापासून इथं आता दुसरी दोरी येईल, म्हणजे हे 7 फुटाचं अंतर होईल. आणि या पद्धतीमध्ये आपण लवकरात लवकर जे काही आहे समजा लवकरात लवकर लागवड करू शकतो. टाईट करा थोडं. आणि यामध्ये सरळ तास आपल्याला बघायला मिळते. त्याचबरोबर यामध्ये भरपूर सारे फायदे आहेत. तास तर सरळ येतात, त्याचबरोबर बियाणेसुद्धा दबत नाही. जसं की आता यामध्ये आपण लागवड केली आणि भरपूर पाऊस झाला म्हणजे आदळणी पाऊस पडला तरी हे बियाणे हे दबणार नाही आणि तासंसुद्धा सरळ आपल्याला या पद्धतीमध्ये बघायला मिळतील. आता हे 7 फुटाचं अंतर झालं. त्या काटाकून 2 लाकूड आहेत, म्हणजे 5 फुटाचं आहे आणि 7 फुटाचं आहे आणि सरळ यामध्ये आपल्याला इथं लाईनीमध्ये बघायला मिळते. आणि एक सोपी पद्धत आहे आणि या पद्धतीमध्ये आपण लवकर लागवड करू शकता. ट्रॅक्टरच्या सहाय्याने सुद्धा आपल्याला करता येईल. याचेसुद्धा व्हिडिओ आपल्या यूट्यूब चॅनलवर आहेत. तर शेतकरी मित्रांनो, अशा प्रकारे आपण 5 बाय 7 बाय 1 किंवा 4 बाय 6 बाय 1 याचीसुद्धा लागवड आपण दोरीद्वारे करू शकता.